जेवताना तोंडी लावायसाठी आपल्याला नक्कीच काहीतरी हवं असतं. हे कांद्याचं लोणचं एकदा नक्की करून बघा. इथे मी 2 कांदे घेतलेत, ते मध्यम आकाराचे आहेत. ज्याप्रमाणे आपण भजीसाठी उभे कापून घेतो त्याच पद्धतीने मी इथे कापून घेणार आहे. पातळ पातळ स्लाइस करायचे त्याचे या पद्धतीने. पातळ स्लाइस करून झालेले आहेत. आता हा कांदा आपल्याला व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा आहे. आता एक वाडगं घेतलं मी, या भांड्यामध्ये मी पूर्ण कांदा काढून घेणार आहे. व्यवस्थित मोकळा करून घेते पुन्हा एकदा. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या मी उभ्या कापून टाकल्यात. तुम्हाला जर बारीक करून टाकायचं असेल तर तुम्ही तशासुद्धा कापून टाकू शकता. मी 2च घेतल्यात, मला इथे जास्त तिखट नको होतं. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. या पद्धतीने मी कापल्या होत्या मिरच्या. कापून घेतलेल्या मिरच्या मी भांड्यात काढून घेतल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. इथे मी 1 चमचा सोप, 1.5 चमचा लाल तिखट, हळद, आमचूर पावडर, जिरा पावडर, धने पावडर आणि चवीपुरतं मीठ. हे सगळे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. फक्त आमचूर पावडर जरा घाला म्हणजे चव चांगली येते. आमचूर पावडर घालताना ती जास्त जुनी नका घालू हा, नाहीतर कडवटपणा असतो त्याला. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. आता इथे मी एका लिंबाचा रस घातला आहे. तुमच्याकडे जर लिंबाचा रस नसेल तर तुम्ही व्हिनेगरसुद्धा टाकू शकता याच्यामध्ये. थोडंसं एक अर्धा चमचा व्हिनेगर टाकू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मस्त दिसतंय ना, आत्ताच दिसायला किती छान दिसतंय ना. आता इथे मी फोडणी द्यायचं भांडं घेतलं आहे. त्या भांड्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा तेल घेतलं आहे. तेल कडकडीत तापवून त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे आणि चिमूटभर हिंग घातलं आहे. आता हे फोडणी आपल्याला आपण जो तयार केलेला कांदा आहे त्याच्यावर घालायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित आपण याला मिक्स करून घेणार आहोत.
अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे, ना तर तेल वरती राहतं आणि कांदा खाली. जेवताना कधी कधी डाळ भात असतो तर त्यावेळेला तोंडी लावायला हा एक उत्तम पर्याय आहे. अगदी 5 ते 7 मिनिटात होतं, जास्त वेळसुद्धा नाही लागत. फोडणी न देता केलं तरी चालतं. आता मी हे सर्व करून घेते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. मस्त खा आणि आनंदी राहा. Thank you.